सभामंडप उद्घाटक आणि या कार्यक्रमाचे मार्गदर्शक आदरणीय सध्या परमपूज्य महंत श्री खंदारकर बाबाजी आणि उपस्थित सर्वांचीच नावं घेऊन म्हटलं तर माझ्याजवळ आदरणीय सध्या भानकर बाबाजी बसले आहेत, आदरणीय तपस्विनी माझ्या ताई बसलेल्या आहेत. ही सर्व तपस्विनी मंडळी, आदरणीय सध्या सर्व तप मंडळी आणि माझ्या जमलेल्या सर्व धर्मप्रेमी बंधू आणि भगिनींनो, सूत्रसंचालकांनी म्हटलं आई हा गुरु असतोच, पहिला गुरु कोण आहे? आणि मला त्यावेळेला आता मी थोडंसं विषयाला थोडंसं वेगळं वळवतो, कदाचित अध्यात्मातला हा कार्यक्रम, पण अध्यात्मातला कार्यक्रम आई ही अध्यात्माशिवाय एक वेगळं आहे तरी काय? आई हे संस्काराचं पीठ आहे, आई हे संस्काराचं पीठ आहे, तिथूनच सर्व संस्कार. जन्माला आलो, जन्म होता, जन्म म्हणजे काय आता हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. तिथे संस्कार, गर्भधारण संस्कार जे होतात त्याचे सुद्धा ते महत्त्वाचे धडे आपल्याला गिरवण्यासाठी आई किती महत्त्वपूर्ण आहे आणि त्या सर्व संस्कारातूनच आपल्याला सर्व हे पाठ आपल्याला प्राप्त होतात आणि या पाठातून पुढे जीवनमान घडत जात असतो. हे घडत असताना खऱ्या अर्थाने आई आपला प्रथम गुरु आहे. आई आपल्याला सर्व काही शिकवते, आई संस्काराचे धडे देते, आईच आपल्याला सर्वस्व आत्मविश्वासापर्यंत घेऊन जाते. कुठेही थकल्या भागलेला आई म्हणजेच आपल्या घरातील तुळस आहे. आई म्हणजे मांगल्य आहे, आई म्हणजे कळस आहे. आई काय नाही आहे, वेळ पडली तर आई बाबा होतो असं आपण ऐकलं या ठिकाणी. बाबा पण आई होऊ शकतात, पण आई बाबा होतं जेव्हा असं वाटलं त्यावेळेला आपण ऐकलं असेल छत्रपती शिवरायांच्या संदर्भातली आख्यायिका असो. परंतु या ठिकाणी मला ज्या वेळेला आता एका वेगळ्या गोष्टीकडे घेऊन जात असताना अचानक आठवण आली मला, ती म्हणजेच कुठल्या एका अलीकडे आपण ज्या प्रवाहात भौतिक जगतामध्ये वाहतोय त्या भौतिक जगतातल्या एका विद्वानाची आठवण मला झाली यावेळेला, जो एक अधू आणि पंग असलेला व्यक्तिमत्व, अधू व्यक्तिमत्व असलेला, बहिरमपण ज्याच्या ठिकाणी आहे, परंतु याने या जगतामध्ये फार मोठी क्रांती केली. आज आपण ज्या